नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मेट्रो 4 वर्ष अखेरीस होणार सुरू. महापालिकेतील रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मॅरेथॉन स्पर्धा पडली पार. ठाण्यात विविध विकास प्रकल्प उभे राहत असून वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो 4 प्रकल्पाचं कामही शहरात प्रगतीपथावर आहे. येत्या सप्टेंबर महिन्यात या मार्गिकेवर मेट्रो रेल्वेची चाचणी सुरू होणार आहे. ही अभिमानाची बाब असून ही मेट्रो या वर्षअखेरीस सुरू होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ठाणे महापालिका वर्ष मॅरेथॉन स्पर्धेदरम्यान ते बोलत होते. त्यामुळे येत्या काही महिन्यातच ठाणेकरांचं मेट्रो प्रवासाचं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. ठाण्यातील मेट्रो रेल्वेच्या कामाकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून राहिलंय. मेट्रोचं घोंगडं गेल्या अनेक वर्षांपासून भिजत असल्यानं नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागतंय. अखेर या कोंडीबाबत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मेट्रोचं वडाळा, ठाणे, मीरा भाईंदर, मुंबई असे जाळं तयार होणार असून या जाळ्याला जोडणारा अंतर्गत मेट्रो मार्गही तयार केला जाणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. मेट्रोमुळे ठाण्यातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल. त्यासोबतच मुंबईहून थेट सागरी किनारा मार्गही तयार होतोय. ठाण्याहून साकेत खाडीमार्गे थेट गायमुख फाउंटन मार्गे हा किनारी मार्ग असेल. मुंबई अहमदाबाद महामार्गाला हा रस्ता जोडणार असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे वाहतूक परस्पर बाहेरून जाणार असल्यानं ठाणे शहरावरील वाहतुकीचा ताण कमी होण्यास मदत होईल. नूतनीकरणानंतर येत्या 15 ऑगस्ट रोजी गडकरी रंगायतन नाट्यगृह पुन्हा सुरू होणार असल्याची घोषणाही शिंदे यांनी केली. गेल्या 10 महिन्यांपासून हे नाट्यगृह दुरुस्तीच्या कारणास्तव बंद आहे. सध्या या नाट्यगृहात विविध चाचण्या सुरू असल्याचं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं. मी मुख्यमंत्री असताना ठाण्यातील अनेक प्रकल्पांसाठी 3000 कोटी रुपये दिले होते असं शिंदे यांनी नमूद केलं. ठाणे बदलत असून विकसित होत असून निधी देताना हात कधीच आखडता घेतला नसल्याचं ते म्हणाले. महामार्गाला हा रस्ता जोडणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. त्यामुळे वाहतूक परस्पर बाहेरून जाणार असल्याचं ते म्हणाले.
आणि वर्षाअखेरीस जी मेट्रो जी लेन सुरू, ज्याचा ट्रायल रन होईल, ती कमिशन देखील सुरू करण्याचा देखील आमचा मानस आहे. आणि मेट्रो या संपूर्ण मुंबई MMRमध्ये मेट्रोचं जाळं जे आहे युद्ध पातळीवर आम्ही मजबूत करतो आहे, जेणेकरून रस्त्यावर येणारी जी वाहतूक आहे ती कमी होईल, लोक मेट्रोमध्ये प्रवास करतील, आपल्या खाजगी गाड्या आणणार नाहीत. कारण पब्लिक ट्रान्सपोर्टचा उत्तम असेल तर या ठिकाणी लोक त्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करतात. आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी मेट्रोचा टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही सुरू करतो आहे आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर मुंबई MMRमधल्या सर्वांना दिलासा मिळेल.
सरकारी नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे, कारण ठाणे महापालिका स्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदं सरळ सेवा प्रवेशानं भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या जाहिरातीमधील पदं प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. त्यामुळे पात्र उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज करावेत असं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आले. ठाणे महापालिकेकडून काढलेल्या जाहिरातीनुसार गट क आणि गट ड मधील एकूण 1773 पदांकरता अर्ज मागवण्यात येत आहेत. या भरतीसाठी अर्ज करण्याचा कालावधी 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबरपर्यंत आहे. जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता आणि इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी ठाणे महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर 2 सप्टेंबर रोजी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावेत. परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र इत्यादी बाबी प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या जातील. संभाव्य बदलांमध्ये वेळोवेळी ठाणे महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध करण्यात येईल, अशी माहिती ठाणे महापालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्यासह आयोजित करण्यात आलेल्या 31व्या ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन या स्पर्धेत पुरुष गटात पुण्याच्या ASIच्या धर्मेंद्र यानं अव्वल स्थान पटकावलं. त्यानं 1 तास 7 मिनिटं आणि 41 सेकंद वेळेसह 21 किलोमीटरचं अंतर पार केलं. तर महिला गटात नाशिकच्या रवीना गायकवाड यांनी 1 तास 25 मिनिटं आणि 46 सेकंद वेळ घेत शर्यत पूर्ण केली. या स्पर्धेत सुमारे 25,000 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी मॅरेथॉनला झेंडा दाखवला. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते विजेत्या धावपटूंना गौरविण्यात आलं. कोरोनापासून गेली 5 वर्ष खंडित झालेली ही स्पर्धा यंदा आबालवृद्धांच्या सहभागानं अत्यंत उत्साहात झाली. यावेळेला सहभागी धावपटूंचा उत्साह पाहून मॅरेथॉनला झेंडा दाखवल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मॅरेथॉनमध्ये धावण्याचा आनंद घेतला. त्यांनी धावपटूंसमवेत काही अंतर धावून त्यांचा उत्साह वाढवला. ठाणे महापालिका आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं होणाऱ्या 31व्या वर्षा मॅरेथॉनचं रविवारी सकाळी आयोजन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुरुष गटाच्या तर लता शिंदे यांनी महिला गटाच्या स्पर्धेला झेंडा दाखवला. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं एकूण 12 गटातील स्पर्धांचा शुभारंभ पालिका मुख्यालयासमोरील चौकातून करण्यात आला. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी उपमहापौर पल्लवी कदम, महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, सिद्धार्थ ओवळेकर, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, परिवहन व्यवस्थापक भालचंद्र उपस्थित होते. ठाणे वर्षा मॅरेथॉन मोठ्या खंडानंतर आता पुन्हा होतीये, ही आनंदाची गोष्ट आहे. या क्षणी या मॅरेथॉनसाठी पहिल्यापासून पुढाकार घेणारे माजी खासदार सतीश प्रधान यांची प्रकर्षानं आठवण होत असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मॅरेथॉनला प्रारंभ करून देताना म्हटलं. ठाणे बदलतं आणि त्या बदलत्या ठाण्याबरोबर ठाण्यातील तरुणाईलाही ऊर्जा देण्याचं काम ही मॅरेथॉन करते. म्हणूनच मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची असं घोषवाक्य घेतलं आहे. तू धाव तू धाव घे क्षितिजाचा धाव हे गाणंही अत्यंत प्रेरणादायी असल्याचं शिंदे म्हणाले. ठाण्यात सप्टेंबर महिन्यात मेट्रोची ट्रायल रन होणार आहे. या अंतर्गत मेट्रोचं कामही सुरू होत आहे. त्यामुळे ठाण्याचं रूप आणखीन बदलेल. आपले ठाणे हरित होत आहे. यंदा 2 लाख झाडं लावण्याचा पालिकेचा निश्चय केला असल्याचंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपस्थित सगळ्यांनी याप्रसंगी घरोघरी तिरंगा अभियानाच्या निमित्तानं मॅरेथॉनच्या व्यासपीठावर तिरंगा प्रतिज्ञा घेतली. कल्याण डोंबिवलीत येत्या 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन मांसाहार विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. पण यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निशाणा साधलाय. आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारला मोठा इशारा दिलाय. कल्याण डोंबिवलीत मांस विक्री बंद, यांच्या बापाचं राज्य आहे का? लोकांनी कधी काय खावं आणि विकावं याला कायद्यानं काही बंदी दिली आहे का? हा काय तमाशा आहे? बहुजन समाजाचा DNA हा मांसाहारी आहे. मनुष्य प्राणी याच्या दातची रचना बघितली तर कोणालाही विचारा ही मांसाहारी आहे की नाही. हजारो सालचा इतिहास आहे, त्यावरून कळतंय तुम्ही मांसाहारी आहात, असं आव्हाड म्हणाले. देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी आमचं स्वातंत्र्य हिरावून घेत आहात की काय, हा तमाशा आहे. कल्याण डोंबिवलीत बहुजन समाजाला विरोध करण्यात येतोय. माझा तर विचार आहे त्या ठिकाणी मटणाची पार्टी ठेवणार आहे. महाराष्ट्र शासनाने इतकंच करावं, तारीख जाहीर करावी. ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुसलमान झाला, मराठी विरुद्ध हिंदी झाला, तर शाकाहारी विरुद्ध मांसाहारी असं सुरू करा, अशी टीकाही आव्हाड यांनी केली आहे. आदेश काढणारी ही गायकवाडबाई कोण आहे? तिला कोणी अधिकार दिलाय? शासन नावाचं काय आहे की नाही? लोकप्रतिनिधी नाहीत तिकडे? आयुक्तांनी बाहेर येऊन त्यांची भूमिका काय ते सांगावी. शासनानं कल्याण मुंबईमध्ये श्रीखंडपुरी खावी असे आदेश आहेत का, असा सवाल आव्हाड यांनी केलाय. महाराष्ट्रातील सरकारच्या भ्रष्ट कारभार आणि जनविरोधी धोरणांच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटातर्फे ठाणे स्टेशन परिसरात भव्य जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचारे यांनी केलं. यावेळेला शिवसेना नेते नरेश मणेरा, केदार दिघे तसंच ठाणे जिल्ह्यातील उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनादरम्यान महायुती सरकारमधील भ्रष्टाचार, जनहितविरोधी निर्णय आणि अपयशी धोरणांवर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
शिवसेना मंत्री योगेश कदम, माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांच्या विरोधात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. सरकारच्या भ्रष्ट धोरणांविरोधात जनजागृतीसाठी विशेष पथनाट्य सादर करण्यात आलं, ज्यातून सत्ताधाऱ्यांच्या निर्णयाचा जनतेवर होणारा परिणाम दाखवण्यात आला. ठाणे स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे आंदोलन शांततेत पार पडलं. राजन विचारे यांनी भाषणातून जनतेला आवाहन केलं की सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात एकत्र येऊन लढा द्यावा. या आंदोलनाद्वारे ठाण्यातील नागरिकांनी सरकारच्या धोरणांबद्दलचा रोष स्पष्टपणे व्यक्त केला.
असेल कशा पद्धतीने या महाराष्ट्राला लुटण्याचं काम या माध्यमातून या लोकांनी केलेलं आहे आणि कशा पद्धतीने आज तुम्ही बघितले असेल लाडक्या बहिणी असतील, आज शेतकरी असतील, त्याचबरोबर आज तरुण युवा असतील, आज लोकांना रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी न्याय मागायला लागतोय. आणि कशा पद्धतीने या ठाण्यामध्ये, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी डान्स बार चालू आहेत आणि कोणाचं काही लक्ष नाही आहे, फक्त आपले खिसे भरण्याचं काम या माध्यमातून करतायत. आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी विधानसभेमध्ये विरोधी पक्षांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हा प्रश्न विधानसभेत मांडला होता, परंतु एकही मंत्र्याचा राजीनामा, पैसे सापडले त्या ठिकाणी, कशा पद्धतीने फिल्म्स त्या ठिकाणी रील्स बनवल्या गेल्या, परंतु आज कुठल्याही सरकारला याची लाज नाही आहे. त्या सरकार भ्रष्ट लोकांना पाठीशी घालण्यामध्ये व्यस्त आहेत आणि आज जनतेचा आक्रोश, या महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्रोश तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. या ठाणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आज शाळेतल्या मुलीसुद्धा या ठिकाणी आल्या होत्या की आमच्या शाळेच्या बाजूला बार आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी परमिशन त्यांना बिनदोषपणे त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ठाण्यामध्ये जर 16 या ठिकाणी डान्स बार असतील तर मला वाटतं आज या ठाण्यातल्या लोकांनी करायचं काय. आज संपूर्ण तुम्ही बघितलं असेल, आज रोजगारसुद्धा या ठिकाणचा निघून गेलेला आहे. आज तुम्हाला बघितलेलं महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे, कुठल्या पद्धतीने महाराष्ट्र या ठिकाणी चालवला गेलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज हे जन आक्रोश आंदोलनासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत.
तर अशाच प्रकारचं आंदोलन सुरू होतं दिल्लीमध्ये आणि त्यामध्ये ज्यात राहुल गांधींसह अनेक खासदारांना देखील अटक केलेलं आहे पोलिसांनी.
मला असं वाटतं, बघा हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये कुठलंही आंदोलन करण्याचा हा आमचा प्रत्येकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानामधला अधिकार आहे आणि तो अधिकार आज तुम्ही बघितले असेल बाबासाहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आज आम्ही जन आक्रोश करतोय. या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, या मंत्र्यांचे, भ्रष्ट मंत्र्यांचे त्या ठिकाणी राजीनामा घेतले गेले पाहिजे आणि यासाठी हा जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी आम्ही करतोय.
रक्षाबंधनासाठी भावाच्या घरी खारघर इथे गेलेल्या लाडक्या बहिणीच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारल्याचा प्रकार ठाण्यातील चरई धोबीआळी परिसरात उघडकीस आलाय. चोरट्यांनी सोन्याचे 2 हार, सोन्याची चेन, 2 अंगठ्या असे 15 तोळे सोनं, 50,000ची रोकड आणि देव्हाऱ्यातील 2 चांदीच्या मूर्त्या असा एकूण 9,63,000चा मुद्देमाल लंपास करून धूम ठोकली आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठाण्यातील सरई भागात राहणारे सुदेश कापडी हे शनिवारी आपल्या पत्नीला घेऊन मेवण्याकडे रक्षाबंधनासाठी गेले होते. त्यावेळेला घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. तसंच घरातील कपाट उचकटून कपाटातील सोन्याचे 2 हार, सोन्याची चेन, 2 अंगठ्या असं 15 तोळे सोनं, 50,000 रुपये रोख रक्कम, देव्हाऱ्यातील 2 चांदीच्या मूर्ती गायब केल्या आहेत. सुदेश कापडे यांनी सायंकाळी घरी परतल्यानंतर घराचा दरवाजा उघडा असल्याचं पाहिलं. त्यांना घरफोडी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तातडीनं नौपाडा पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. त्यानंतर नौपाडा पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला. कष्टानं कमावलेलं सोनं आणि पैसे अशा प्रकारे चोरांनी लंपास केल्यामुळे कापडे कुटुंबियांवर एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळलाय.
मी काल संध्याकाळी 5 वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री 9:30 वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोअर तोडला, ते तोडून पुन्हा कबाड तोडलं. कबाडातनं माझे 15 तोळ्याचे दागिने, 50,000 कॅश, परत इकडनं 2 मूर्ती चांदीच्या, एक स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती. परत तिकडनं पण सगळं काय, मुली बायकोची नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून घेतली. मुलीचे 2-3 कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेलेले.
सोनं काय काय गेलं म्हणजे काय?
सोनं माझ्या मिसेसचे 2 हार, माझ्या मुलीची चैन, माझे 2 अंगठ्या आणि 50,000 कॅश.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.